हे शिट्टी वाजली, जबरदस्त जोडी या ठिकाणी पाहतोय आपण महेश बोर्डचं कौशल्य मित्रांनो. वा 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 वा, पहिला पल्ला पार करतोय आणि पहिलीच जोडी या स्पर्धेतून बाद होतीये. अतिशय तावाची जोडी होती मित्रांनो. वाटलं होतं सर्वांच्या नजरेमध्ये एक वेगळी भुरळ घालणार, पण निश्चितच जोडी बाद होतीये. तावाचा नांगरी आहे महेश भुवड, जोडी स्पर्धेतनं बाद होतीये. बाबूदादा झेंडा उभा करून घ्या.
चला जोडी नंबर 2 अथर्व शिगवण कुशिवडे.
अथर्व शिगवण कुशिवडे, राजा आणि सर्जाची जोडी मित्रांनो. कुशिवड्यातली एक तावाची जोडी. हे सुट्टी चुकीची झाली, तावाची जोडी होती या ठिकाणी, जोडी बाद होती मित्रांनो.
ए पिंट्या, चल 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 चल. दुर्दैवानं तिसरी पण जोडी बाद.
आवा बाबा, हे भाई सगळे झेंड पाडू नको, सुरक्षित ठेव. कार्यकर्ते जबरदस्त आहेत. जोडी निघाली, घे फिरवून, वळत नाही वळत नाही.
चला जोडी नंबर 4 कैलासवासी राजाराम आत्माराम चव्हाण कडवईकरांचा भारत आणि वशा येऊ द्या. जोडी नंबर 4 घ्या पुढं. तालुक्यातली ए वश्या, भारत आणि वश्या जो एक नांगरी आहे तो ओंकार घाणे तर पडतोय. ओंकार तुला उठावं लागेल, ओंकार तुला उठावं लागेल. घे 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 घे.
आणि परतानाला जबरदस्त येतोय या ठिकाणी भारत आणि वशाची जोडी मित्रांनो. अप्रतिम धावताना याच नांगऱ्याचा कसं आपण बघा, जबरदस्त नाद नाही करायचा.
पंच वेळ सांगा.
19 मिनिट 96 सेकंद.
आमचे मित्र विलास पाष्टे यांची जोडी. आतला आहे तो म्हातारा संग्राम, बाहेरचा मुंडा बैल पण तेवढाच तत्पर आहे मित्रांनो. आणि टॉपचा जॅकी रामू हुमणे जोडी पळवण्यासाठी सज्ज होतोय. रिक्षावाल्याचं नाव काढायचंय मित्रांनो. या ठिकाणी विलास पाष्टे वाट बघतायत. जोडी नंबरातली आहे, बघूया. सट्टी वाजली रामूदादाची पावलं बघा मित्रांनो, अप्रतिम. आहा, काय वेगवान जोडी धावते मित्रांनो. आज सर्जा पुष्पा ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य आयोजनामधली अत्यंत देखणी विलास पाष्टेंचा राजा आणि संग्राम. वा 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 वा,
उडव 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 एवढे चल.
शाबास.
अजूनही म्हाताऱ्या संग्रामला पुरेल एवढा बैल कुठं झाला नाही.
20:52.
किती?
20:52.
20-52.
या ठिकाणी जोडी सुटते मुन्ना गुरव या जोडीचा जॅकी आहे मित्रांनो, अप्रतिम जोडी.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
आहा,
ओ हो दुर्दैव.
हॅलो
सोन्या बघूया, सूर्यदादा भुवड या ठिकाणी या मैदानातला आपला घरचा गावठी गटातला साथ पळवतोय. ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये रग आहे, ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच सुरेश भुवड. जबरदस्त वेगाची जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
20-20.
20-20.
कर, जाऊ दे जोडी. बाबा येडी वाकडी कशाला नेतो, जाऊ दे सरळ कर. शबास, चांगला स्पीड घेतलाय. वेगवान जोडी आहे. पुन्हा एकदा पाहतोय आपण.
फिरव फिरव फिरव, घे बाहेरच्या बाजूला घे, बाहेरच्या बाजूला घे. आला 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 आला, वाढव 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 वाढव. जबरदस्त, येऊ दे जोरात, येऊ दे येऊ दे, बाहेरच्या बाजूला धर तू, येऊ दे जोरात. जबरदस्त जबरदस्त गती आहे. नौकी जोडी, नौका ड्रायव्हर, पण सुंदर काम.
25-2.
तिकडचं तीन बाजूचं पब्लिक परवडतं, पण हे इथलं पुढ्यातलं लय भारी. हे वजीर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सरजा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, झेंडा सांभाळ. अतिशय सुंदर जोडी पळते या ठिकाणी. परतान घेतला ना, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव.
आला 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 आला, वजीराला सजे आले. चल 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 चल. शाबास आकाश, स्पीड वाढव, स्पीड वाढव.
20-04.
खर तर भिंगरे आज पळायला आला नाही, ज्यानं मागची 5-7 वर्ष ढाकमोळीकरांचं नाव गाजवलं होतं. तो भिंगऱ्या लाडांच्या वाड्यात आहे, 27 वर्षाचा आणि त्याचा आज वाढदिवस आहे. बघूया ही बैल आपल्या म्हाताऱ्या भिंगऱ्याला वाढदिवसाची भेट देणार का. डावीकडं शंकर, उजवीकडं बारक्या. हे शंकर, हो हो हो, दुर्दैव जोडी सुट्टीला जात गेली, जोडी बाद.
अजित.
हे शंभू, वा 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 वा, सुजित वेलेच्या पायामध्ये जादू आहे. सुजित वेलेच्या पायात खरी ताकद आहे. आणि हा सुजित वेले किती वर्ष बाय बैल बैल मोडताना थोडासा कठीण होतोय, पण
आला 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 शंकर, जबरदस्त गती लागले बघा सुजित वेळ बोरगाव. वेळ सांगा.
19.16.
एक कदमांचा बादल आला पळायला उजवीकडं, डावीकडं त्याच्या जोडीला राजा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव बुरंबाडवाला. ए बादल, चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे अमोल. राजा, अरे अरे अरे, काय चाललंय? जोडी झेंड्यात, जोडी बाद.
सुंदर जोडी उठली होती. आज किरण दादांचा या ठिकाणी बॅडलक समजूया, कारण ज्या वेगानं जोडी जात होती निश्चितच 16-17 मध्ये येऊ शकली असते.
चला जोडी ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. परत एकदा अमोल गुरव. अतिशय चांगली जोडी एका पट्ट्यात गेले आणि आता येताना घे बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, जबरदस्त गती वाढली पाहिजे. अमोल प्रयत्न करतोय पण बैल मात्र वाढतच नाही. सुंदर.
23:27.
23 सेकंद 27 पॉईंट. डावीकडे पळणार आहे हरण्या, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना. ए हरण्या पांड्या, चल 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 चल, अतिशय सुंदर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव, काल पण शेवटचा झेंडा लागला, आज पण शेवटचा झेंडा लागला. बैलांची गती बघता परतानावर गडबड का होते? हाच मुन्ना ही जोडी बरेच दिवस पळवतोय, पण ही गडबड का होते कळत नाही.
पण पवार प्रत्येक मैदानावर ही जोडी नम्रात असते, गुलालात असते, पण आज पुन्हा एकदा दुर्दैव. काल अंतरवलीला सुद्धा अशाच प्रकारचा चांगला पिकअप घेतली होती, चांगली जोडी उठली होती, पण शेवटच्या झेंड्यामध्ये जराशी टच झाली आणि काल पण बाद झाली, आज पण. शिट्टी वाजली, जोडी कुठे निघाली? जाऊ दे सरळ, रिव्हर्स गिअर अडकला, आली जोडी परत परत आली
जोडी बाद.
एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला बघूया आट्या पाट्या खेळत तानुदाद्यांची जोडी निघाली तिसऱ्या चौथ्या झेंड्या. वाटलं होतं मी आज जबरदस्त आवाजी जोडी आणला, पण थोडीशी जोडी या ठिकाणी थितर बितर होतीये. येऊ दे सरळ, येऊ दे.
यानंतर जोडी नंबर 17 हर्षाली मेस्त्री खेरशेत.
मांडकीतला हा सुपुत्र आहे मित्रांनो, अप्रतिम. या ठिकाणी डाव्या बाजूला आहे बाळू, उजव्या बाजूला काळू, पण अतिशय काळू बाळूच्या तमाशापेक्षा तेज दर्रार धावणारी जोडी आहे. लावून घ्या सरळ, आतला ऐकत नाही बाळू, जबरदस्त आहे. शिट्टी वाजली, वाका सुद्धा, चल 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 चल. अरे जबरदस्त, पहिला पल्ला पार करतोय. घे परतानाला, बाळ्याला आत घे, घे बाळूला आणि घे काळूला, सरळ कर. येऊ दे, आला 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 काळू बाळूची जोडी. एक काळचा तमाशा ज्यांनी गाजवला, पण या वेळेला मांडकी सुपुत्राची ही काळू बाळूची जोडी.
20:68.
20 सेकंद 68 पॉइंट.
परेश, इथं पुढचे कोण येत नाही, तुझ्या कोपऱ्याकडनं येत आहेत.
मध्ये जादू आहे मित्रांनो, काय पळवले जोडी, कडकडन जातोय, गोटगोटन जातोय, पण नंबरात येण्यासाठी अथक प्रयत्न करावा लागणार. या ठिकाणी वेगवान व्हावं लागणार, गतिमान व्हावं लागणार. अमोल बाटेची करामत बघा, करामत बघा, करामत बघा. चल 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 चल, वारवा जॅकी.
वेळ सांगा.
23:90.
जोडी डावीकडे पळणार आहे पुष्पा आणि उजवीकडे पळणार आहे कटप्पा. ए पुष्पा जाऊ, अरे अरे अरे, कटप्पा इस्काटला, कटप्पा इस्काटला आणि जोडी बाद.
कटप्पाचा योग बंद करा. हो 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 दादा, सोडवलं होतं या जोडीनं. प्रमोद दादा स्वतः सुट्टी करण्यासाठी.
ए पप्प्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे मिलिंद, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे अजून. आणि आता घे सोन्याला आत घे.
नाद करायचा नाही मिलिंद गोमाण्याचा. ओ पपिया, हा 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 हा, सोन्या आला. नाद करायचा नाही जबरदस्त. मिलिंदा, वा.
वेळ सांगा.
18-3.
जबरदस्त सुट्टी झाली बघा या ठिकाणी. ओमकार खाडेकर ज्या जॅकीचा मित्रांनो नाद करायचा नाही. शौनक महेश भुवन नावानं धावणारी जोडी अप्रतिम जोडी आहे. काही मैदानावर गुलाल घेतलेली जोडी आहे. पुन्हा एकदा कौतुक आहे. चल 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 चल, ओंकार वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम पळतोय पण थोडासा वेग मंदावलेला वाटतोय या ठिकाणी. ओंकार वेग वाढायला पाहिजे मित्र.
पंच वेळ सांगा पंच.
23-33.
पती गटातला बेताज बादशाला उजवीकडचा सोन्या आणि त्याच्या जोडीला डावीकडचा मोठा सोन्या. या दोन सोन्याने आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली. आज बघूया साहिल चाळके. ए सोन्या जबरदस्त साहिल, सुट्टी चांगली झाली होती पण मोठ्या नात वाढला जोडी बाद.
हो नौका जॅकी बाबा जाऊ दे, बापू दादाचं नाव आहे नांदगावात, राखायचंय ना. वा वा वा, जोडी चालली. घे बाळ्याला सरळ करून घे सगळं कोपरं. म्हणून म्हणत होतो बापूदा येळत आला असतो तो गोटा बिटा घेतली असती. हा हा हा, जोडी आली, शाबास. हो दे वेग वाढू दे, वेग वाढू दे. चल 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 चल, बापू दादा वाट बघतोय. आली जोडी आली.
उजव्या उजव्या बैलाची व्यसन बघा डोळ्यावर आहे. काय मालकाचं लक्ष असतं, कशी सुट्टी करतात.
28-57.
ए पाखऱ्या, पाखऱ्याने शंकरचा साज पळतोय. वेगाचा ड्रायव्हर आकाश दुधम, त्याचा कस लागणार आहे जोडीबाद. चला जोडी नंबर 29 सोन्याप्रेमी सावर्डे.
या कार्यक्रम होणारे असं व्यक्तिमत्व आहे आदरणीय बेंडल साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आजच्या आयोजकांच्या वतीने संपन्न केला जातोय. बघा भाईची भाईगिरी बघा. हा हा हा, नाद करायचा नाही. जबरदस्त, वा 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 भाई वळव, आता मात्र जोरात पळव. हा हा हा, आला आला आला, जबरदस्त, वा.
जोडी बाद.
या ठिकाणी दुर्दैव आहे आकाश दुधम जॅकी होता मित्रांनो. यांच्याकडून घाटी गटाच्या 7व्या क्रमांकासाठी 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे.
चला ही पण जोडी बाद. 30 जोड्या पळून झाल्या.
आणि मोठा सोन्या आता मात्र थोडीशी उलट पुलट. हो हो हो, प्रत्येक मैदानावर गुलाल असतो.
मित्रांनो नंदा जाधव तयार आहेत, बघा काय स्पीड रॅपिड नाद कर. अरे हो, ही जत्रा कशाला समायात्रा पुढे. काय रे बाबानो, काय दिसणार मागच्या आणि काय होणार पुढच्यांचं.
16:41ला आली होती. 16:41
16:29 आमच्या माहितीसाठी गुलालातली जोडी आहे,
41.
त्या बैलांचा रेकॉर्ड सगळ्यांना माहित आहे.
पळाली आहे.
दुर्दैवानं शिट्टी वाजली आणि ही पण जोडी झेंड्याकडे निघाली. काय चाललंय जोडी बात.
या ठिकाणी मित्रांनो आणखी एक अनोखं बक्षीस जाहीर केलं.
सरपंच आणि बावऱ्याची जोडी झेंड्यात.
आजच्या या कार्यक्रमासाठी सकाळपासूनच ज्यांनी आपली उत्तम हजेरी लावली, आजच्या आयोजकांना ज्यांचा उत्तम साथ मिळाला. मोठं नाव करण, अरे बाबा करण, तुझ्यावर सर्व कुशिवड्याची मदार आहे. सरपंच खिशात हात घालून तयार आहे, तू झेंड्याकडं जोडी नेऊ नको. केलास केलास या ठिकाणी
बहुतेक या जोड्यानं गाववाल्याचा आवाज जास्ती जोरात होतोय का काय हो?
जोरात नाही, पण माझं असं म्हणणं आहे, आधी पैसे लावू नका.
जोडी सुटली बघा. जर्सी बैल धावतोय बघा कसा धावतोय पिंट्या हिरा. जाऊ दे जोरात. कोंडिवऱ्यातल्या केमऱ्यांचा साज आहे, ड्रायव्हर हुशार आहे. बा फिरो पटकन, फिरो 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 फिरो. तो गावठी पाडा बाहेर बाहेर जातोय. पळव पळव पळव. आला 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 आला. येऊ दे जोरात. वेळ सांगा.
2278.
काय झाला? राजान रिवर्स टाकला.
चौकात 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 हो जोडी सुटले. हो झेंड्या झेंड्याकडे नको बावा, पडीचा पडीचा. या ठिकाणी पैसा तयार होता, सगळं तयार होत, पण दुर्दैव आहे.
शिगवण साहेब लालच. ए बबन, बघूया बबन सबन मैदान पार करणार का? म्हातारा राजा त्याला साथ देणार का? ड्रायव्हर हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. आला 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 बबन आला बघा, म्हाताऱ्या राजाला घेऊन आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
1989.
हे गोलू,
गोलोने गौऱ्या देवगडचे पप्प्या दादा गुरुवांचा साज पळतोय. सुजित वेल्हे प्रयत्न करतोय, बघूया अंतिम टप्पा आहे, पहिला टप्पा पार होतोय. येऊ दे जोरात. ए गौरिया, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. सुजित का धडपडतोय, सुजित का धडपडतोय? येऊ दे जोरात. वेळ सांगा.
2132.
21-32 वाल्याला नाही लागणार चान्स.
हे करण, चल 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 चल, पाटल्याला कुठं नेतो, साटल्या उडाले, आता काय बोलायचं किती. या ठिकाणी मित्रांनो खरंच गमतीशीर खेळ चालू असताना कुशिवड्यावर बऱ्याचशा अपेक्षा होत्या.
उभा करा, जाऊ दे जोरात. ए राजन, बंड्या आणि राजनची जोडी पळते बघा. खेळशेतकरांचा साज पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपया किंजळकर मला वाटतं ही जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव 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 वाढव. बंड्या वाढायला पाहिजे, बंड्या वाढायला पाहिजे. अरे अरे अरे, दोन वेळा बैल ठेसालतोय. येऊ दे जोरात, गती कमी होते. सुंदर. वेळ सांगा.
23:09.
अशा प्रकारची काळजी घेणारे सर्जा पुष्पा ग्रुपचे सर्व शिलेदार मित्रांनो टाळ्या वाजवूया. बैलाचं प्रत्येक पाऊल जपून पडलं पाहिजे, जाकीला जपून जाता आलं पाहिजे, याची संपूर्ण काळजी घेणारे कार्यकर्ते ठोंबरे बंधू बघा, तीन तीन पेंड हातात.
हे पेंडे टाकणारे चांगलं काम करतायत, पण तो कोपऱ्यातलं कार्यकर्ता परत आत का आलं बांबूच्या?
अरविंद जाधवांची जोडी पिंट्या आणि बन्या.
बघूया ड्रायव्हर कोण आहे. आतापर्यंत ओंकार असायचा, काल आकाश दुधम होता, आज कोणाकडे दिली जाते बघूया. आज अरविंद शेठ स्वतः या मैदानात उपस्थित आहेत.
पिंट्या सरळ कर, सरळ कर बाबा. या ठिकाणी झेंड्यात जोडी जाते, अप्रतिम धावणारी जोडी होती. स्वतः अरविंद जाधव साहेब तयार होते. वेगाची जोडी आहे, वेगवान जोडी आहे, पण आज दुर्दैवा जाधव साहेब प्रत्येक मैदानावर असू दे, असं कधीतरी होतं.
चला पुढची जोडी, जोडी नंबर 41, जयराम किंजळकर गोळवलीकरांचा हुंदीर आणि गज्या. हुंदीर, गणपती बाप्पाचा हुंदीर बघूया. जयराम किंजळकर गोळवलीकरांचा, रुपेश किंजळकर ही जोडी पळवणार आहे. वेगाचा बादशाह आहे. गज्या, जाऊ दे जोरा, जाऊ दे जोरा. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे गजा आणि उंदीर. बघूया काय करतो रुपया दादा किंजळकर. घे गजाला आत घे, गजाला आत घे, गजाला आत घे. येऊ दे जोरात. आला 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 उंदीर बघा शेपटी वर करून कसा येतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव वाढव वाढव. वेळ सांगा.
19:41.
19:41.
होय, बैल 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 आवरा, बैल आवरा भावानो. धाडवेना विनंती असेल, अतिशय चांगले बैल आहेत, तावाचे बैल आहेत. धाडवे, सत्यवान धाडवे एका अप्रतिम शेतकरी बांधव आहे या.
पावसाची खरं गरज आहे मैदानाला. हरण्या जोडी झेंड्यात जोडी बाप.
मंदार मंदार तावाचा जाकी होता, उंचपुरा जाकी होता, पण मित्रांनो दुर्दैव आहे. यानंतरची जोडी बटर येतोय, बटर मित्रांनो, एका बाजूला बटर, दुसऱ्या बाजूला सोन्या. आतापर्यंत जी जी मैदानं झाली, पालवणच्या मैदानातला गुलालाचा मानकरी, त्यानंतर मुरडव मैदानात गुलालाचा मानकरी, अनेक मैदानावर गुलाल घेतलेला स्वतः मालक या ठिकाणी येत आहेत बघा वसंत दादा. आणि खऱ्या अर्थानं स्टायलिश बॉय ज्याला संबोधलं जातं असा साहिल बने हिरो जॅकी आहे मित्रांनो.
लोकल होता. हे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, सरळ सरळ कर, शाबास, होऊ दे सरळ, चल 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 चल, ए बटर. साहिल का वाकडा तुकडा जातोय, स्तावाची जोडी आहे, अप्रतिम जोडी आहे, चल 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 जाऊ दे. आता परतानाला यागात येऊ दे. आला बटर आला बटर आला, वसंत खांब्यांचा सोनी आला. चल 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 चल, वेग मंदावलाय, वेग मंदावलाय मित्रा. वा,
23-27.
खूप उशीर होतोय.
ओ सोन्या, जबरदस्त बोंड्या बैलाचा वेग बघा काय. जाऊ दे पुढे, जाऊ दे, झेंडा सांभाळ, जाऊ दे पुढे, आता घे बाहेरच्या आत घे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अरे वा, अंकितची पावर बघा, अंकित ओकटे.
हा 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 हा,
मित्रांनो नाद करायचं ना, अंकित ओकटे.
जबरदस्त, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
वा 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 वा, सार्थक शिकवण नावानं धावणारी जोडी.
19-24.
19-24. ती जोडी आता पळायला येते. डावीकडे पळायला येतोय पांढरा दादा गुरुवांचा लाडका राजा आणि उजवीकडे पळायला येतोय मालघरकरांचा सुंदर. जोडीचा ड्रायव्हर असणारा मुन्ना गुरव. हे सुंदर, चल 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 राजा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे मुन्ना, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. अरे दुर्दैव काय झालंय मुन्नाला आज कळलं नाही. दोन्ही वेगाच्या जोड्या शेवटच्या झेंड्याला लागल्या. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, म्हणी म्हणीपर्यंत बैल झेंड्यात शिरला.
झेंडा उभा करून घ्या, सरळ उभा करा. चला भैरी भवानी खेरशेद वाले, अक्का खेरशेद गावाला सुट्टी करायला आमचा भाव संकेत नाही. बघूया जोडी टुकली पिटुकली आहे मित्रांनो, अप्रतिम जोडी आहे, सर्वांच्या नजरेमध्ये भरणारी जोडी आहे. पण आम्हाला काय दिसत काय नाही, बैल पण दिसत नाही, सगळी माणसा माणसा दिसत आहेत. बाजूला वा. अरे बाबानू काय करती तो संचित होडे बघा काय म्हणतोय, दिसू द्या त्यांना काहीतरी. ही जोडी जर नंबर मध्ये आली तर अनिल शेठ मोरे यांच्याकडून 1000. हे बाबा 1000 जिंकायचे खेरशेद वाले, नाद करायची नाही. भेकर उडवला भेकर. आहा
वाडो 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 वाडो.
वा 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 मित्रा, चल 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 चल, काय वेग आहे, नाद करायचा नाही.
19-89.
हो हो हो, नम्रात बसते काय पवार बघा.
19-89. 19 आहे म्हणजे तो गुलाल आता 20 वाले सगळे बाहेर गेले.
कुशवड्यातली आशेचा किरण दाखवणारी जोडी, ही जोडी सुद्धा आमच्या विजून पळवली. एका बाजूला जयूचा हा बाळ्या आणि दुसऱ्या बाजूला स्वतः काशा भाऊचा. हो हो हो, सरळ कर सरळ कर विजू, सरळ कर.
बाबानो पैसा तयार आहे, झेंड्यात जाण्यासाठी नाही. सरळ येऊन सरळ आला तर चल, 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 आता उठव. वा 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 वा, जोडी वेग वाढायला पाहिजे. बरेच दिवसानंतर काशा भाऊंचा बैल आलाय, वेग मंदावलाय, चालणार नाही एवढा थंड चालणार नाही. मोठ्या नदीत धुवायला लागल.
जोडी बाद आहे, बैलाची शेपटी झेंड्याला लागले, जोडी बाद.
महादेव वाटले खेरशेत. शेलार यांचं सुद्धा दमदार आगमन होत आहे. आयोजकांच्या वतीने आपण मनपूर्वक स्वागत. जाऊ दे जाऊ दे साहिल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. काय स्पीड आहे, काय वेगवान आहे एक जोडी बघा. आता सरळ जाऊ दे, येऊ दे. आला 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 साहिल चालते, नाद करायचं नाही. ए वाघ्या, हा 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 हा, जबरदस्त.
19-31.
19-31.
जबरदस्त लढत. ए मोर्या, म्हातारा मोरा बघा कसा आतनं जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो, जोडी बाद.
तुरळचे कारभारी बघा बघा, म्हाताऱ्याचं कसं बघा.
पण शिगवण साहेब, मी नेहमी सांगत असतो, जी जोडी मैदानावर लगेच येऊन लगेच, आकडा तोच आहे, 1989 ला हा मैदान लॉक आहे. बघूया या ठिकाणी स्वतः राजू लाड जोडी पळवतोय. बघूया फौजदार काय करणार. बऱ्याच दिवसात फौजदार मैदानात आलाय. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, वाढव वाढव वाढव. फौजदारच्या जोडीला छब्या, हे एक वेगळं कॉम्बिनेशन आज बघायला मिळत आहे.
19-31.
19-31 वाला आला. बघूया.
विलास पाटीलची जोडी जाते रामू हुबडे. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. झेंड्यात कशाला नेतोयस? एक अप्रतिम धावणारी जोडी मित्रांनो स्पर्धेतून बाद होतीये.